देशाचे नेते Sharad Pawar आणि sushilkumar shinde यांचे Maharashtra साठी मोठे योगदान आहे. सध्याच्या स्थितीमध्ये प्रत्येकाच्या स्वार्थासाठी तरी congress rashtrawadi ची गरज आहे. मोदी लाटेत निवडून आलेल्यांना शेतकऱ्यांचे, गरिबांचे प्रश्न कसे कळणार असा सवाल आमदार Pranitishinde यांनी केला. सोलापूरला पेटवायला अकोल्याहून ते आलेत असं म्हणत त्यांनी प्रकाश आंबेडकरांचे नाव न घेता टीका केली. भंडारकवठे येथे शुक्रवारी आयोजित केलेल्या सभेत विधानपरिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, माजी आमदार दिलीप माने, बाळासाहेब शेळके, सुरेश हसापुरे, भारत जाधव, किसन जाधव, नागेश गायकवाड, संतोष पवार, विनोद भोसले यांच्यासह congress rashtrawadi च्या नेत्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. पहा आमदार Pranitishinde यांचे भाषण.
Solapur चा मतदार हा नेहमी सर्वधर्म समभाव आणि धर्मनिरपेक्ष राहिला आहे, सर्वधर्म समभावच्या मार्गावर चालला आहे. आपण नेहमी काम करणाऱ्या व्यक्तींना निवडून आणलंय. आपण नेहमी शिंदे साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे राहिलात. ह्या दक्षिण तालुक्याने शिंदे साहेबांना मुख्यमंत्री म्हणून पाठवलं या Maharashtra राज्याचे, आणि त्या शिंदे साहेबांना आपण कोणत्या तरी मोदीजींच्या नादात दोन हजार चौदा मध्ये विसरलो. आता चटके, सर्वात जास्त चटके मोदी सरकारचे हे शेतकरी बांधवांना बसले, सर्वात जास्त चटके. नोटाबंदीचे पण सर्वात जास्त चटके आपल्याला बसले. म्हणून मी एवढीच कळकळीची विनंती करते की आमच्यासाठीच नाही पण स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःसाठी आणि स्वतःच्या अस्तित्वासाठी आता congress आणि rashtrawadi ची चेच विचार या Maharashtra ला त्याची गरज आहे, या देशाला गरज आहे, या शेतकऱ्याला गरज आहे. एकच उदाहरण देते, जेव्हा Sharad Pawar साहेब या देशाचे कृषी मंत्री होते तेव्हा कोणाला पण विचारलं की या देशाचे कृषी मंत्री कोण आहे तर लगेच उत्तर यायचं की Sharad Pawar साहेब होते. आता जर मी कोणाला विचारलं की या देशाचे कृषी मंत्री कोण आहेत, कोण सांगू शकता? हा फरक आहे भाजप आणि काँग्रेसमध्ये. आज rashtrawadi congress आणि काँग्रेसचे जे विचार आहेत ते शेतकऱ्यांचे विचार आहेत. पवार साहेब असतील, शिंदे साहेब असतील, हे सगळे संघर्ष करून वर आले, त्यांना गरिबीचे चटके बसले, संघर्ष केलाय, त्यांनी अनुभव घेतलाय, एवढे वर्ष राब राब राबलेत Maharashtra साठी, देशासाठी. शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांना माहिती आहेत, हमीभाव काय असतं माहिती आहे, छावण्या काय असतात हे शिंदे साहेब आणि पवार साहेबांसारख्या बलाढ्य नेतृत्वाला माहिती आहे. हे लाटेत निवडून आलेले आहे ना, काय माहिती हो काय शेती, काय हमीभाव, काय छावण्या. आणि बरं आता आणलं कोण आपल्या समोर? महाराज.
आता ह्यांना तरी काय माहिती, अनुभवच नाही ह्यांना. कुठे चाळीस वर्षाचा दांडगा अनुभव आणि कुठे शून्य अनुभव, फक्त मठातला अनुभव. आणि ते दुसरे तिसरे कोण, ते अकोल्यावरून, ते अकोल्यावरून आलेल्या माणसाचं आपल्या तिथे काय काम? तो येऊन आपल्याला शिकवेल असं कर तसं कर. भाजपची बी टीम, त्यांना फक्त सांगितलं गेलं तुम्ही आता Solapur आत जा आणि लावा पेटवा बस, आणि आपण त्यांच्या मागे जाणार. धर्म जात पाती तुम्ही कधीच अडकला नाही आहात. आणि हा बीजेपीची ही बीजेपीची खेळी आहे. या Solapur च्या मतदाराला ती बीजेपी अडकवायचा प्रयत्न करते. विकास, कर्ज विषयच नाही, शेतकरी विषयच नाही, फक्त धर्म आणि जातपात. म्हणून ह्या चौकटीत अडकू नका, एवढंच मी या ठिकाणी सांगते. येणाऱ्या अठरा तारखेला rashtrawadi congress आणि काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आदरणीय शिंदे साहेबांना आपण सगळे ते जुने दिवस परत आणू आणूयात. शेतकऱ्याचा आवाज परत दिल्लीपर्यंत जायला पाहिजे, ह्यासाठी आपण येणाऱ्या अठरा तारखेला भरघोस मतांनी शिंदे साहेबांना निवडून आणाल अशी आशा बाळगते आणि इथेच थांबते.
यासह अनेक बातम्या पाहण्यासाठी येस न्यूज मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा. तसेच आमच्या Facebook पेजलाही फॉलो करा.